मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं 156 किलोचा हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मुंबई इथं शिवतीर्थ निवासस्थानी तब्बल 156 किलोचा हार घालून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, सोलापूर जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, सोलापूर शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, गणेश पिंपळनेरकर, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष जितू टेंभुर्णीकर, गोविंद बंदपट्टे, प्रसाद कुमठेकर, अक्षय आडम, हक्केसर, घोडकेसर, मनोज बचाटे आदी उपस्थित होते. मुंबईमध्ये राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचा उत्साह दिसून आला. संपूर्ण राज्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवतीर्थ निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीची माहिती राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तयारीला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.